Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, श्रावण चालू झालेला आहे. तर श्रावणाच्या पहिल्या सोमवारी मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे sabudana vada. sabudana vada बनवण्याची खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर खूप बऱ्याच जणांना काय होतं की वडा बनवताना खूप प्रॉब्लेम होतो, वडे फुटू लागतात, वडे कच्चे राहतात. तर यासाठी मी छोटे मोठे टिप्स देखील घेऊन आलेली आहे. तर चला आपण वेळ न वाया घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वात प्रथम मी इथे घेतलेले आहेत 2 बटाटे, बारीक चिरून घेतलेले आहेत आणि तेच बॉईल करायला ठेवलेले आहेत. रात्रभर भिजत ठेवलेला हा sabudana आहे. लगभग 4-5 तास जरी आपण भिजवून घेतला तर sabudana उत्तम प्रकारे भिजतो. तर या प्रकारे आपण sabudana भिजवायचा आहे. तर त्याचबरोबर मी इथे घेतलेले आहेत तव्यावरती जे आहेत शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे भाजून झाले की आपण यामध्ये हिरव्या मिरच्या देखील ॲड करणार आहोत. हिरव्या मिरच्या आपल्याला ॲड करायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला दोन्हीही वस्तू या भाजून घ्यायच्या आहेत व्यवस्थित अशा. लगभग 5 मिनटं आपल्याला लागतील व्यवस्थित भाजून घेण्यासाठी. तर साईडला मी बॉईल करायला बटाटे ठेवले होते. लगभग 2 बटाटे आपल्याला सफिशियंट आहेत. उपवासासाठी आपण जास्त पदार्थ नाही बनवणार आहोत. तर इथे मी एक मोठे 2 बटाटे असे बारीक काप करून शिजवून घेतलेले आहेत. त्याने काय होतं की झटपट बटाटे शिजून बॉईल होतात आणि आपला वेळ देखील वाचतो. तर इथे मी बटाट्याचं प्रत्येक साल काढून घेतलेलं आहे. तर साल काढून या पद्धतीने मी बटाटे वेगळे केलेले आहेत, कुस्करून घ्यायचे आहेत. आपण जर हाताचा उपयोग केला तर खूपच उत्तम आहे, झटपट कामं होतात. तर सोबतच आपण इथे घेतलेलं आहे जार. मिक्सरच्या जारमध्ये मी इथे शेंगदाणे सोबतच हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खरबडीत असं वाटून देखील घेऊ शकता. तर इथे एका पातेल्यामध्ये मी घेतलेला आहे sabudana. तर या प्रकारे आपला sabudana व्यवस्थित असा मोकळा भिजून झालेला आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये जे आहेत बटाटे जे आहेत बॉईल करून कुस्करून घेतलेले आहेत ते यामध्ये आपण ॲड करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर श्रावण महिन्यामध्ये सोमवार हा सगळ्यांचा व्रत असतो. तर व्रतमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत व्यंजन बनवतो उपवासाचे. त्याचबरोबर आज मी तुमच्यासाठी sabudana वड्याची छोट्या मोठ्या टिप्ससहित वड्याची रेसिपी झटपट घेऊन आलेली आहे. तर असेच step by step method follow करून तुम्ही देखील जो आहे तर साबुदाण्याचे वडे बनवून एन्जॉय करू शकता. तर मित्रांनो, इथे मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपण सेंधा नमक ॲड करायचं आहे आणि आपण अशा पद्धतीने हाताने कुस्करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व जे आहेत मिश्रण एकजीव होऊन बाइंडिंग व्यवस्थित अशी होईल. एक परात घेतलेली आहे, प्लास्टिकची परात घेतलेली आहे मी. त्यामध्ये मी अशी आकाराने छोटे छोटे बॉल घेणार आहे आणि त्याचबरोबर बॉलची साईज करून लड्डूसारखं असं करून एक वडा तयार करणार आहे, थोडंसं फ्लॅट करून. तर या पद्धतीने आपले वडे तयार आहेत.
तर तुम्ही पाहिलात मित्रांनो, जास्त काही आपल्याला त्रास नाही होत आहे, खूपच इझिली हे वडे बनवून होतात. तर बऱ्याच जणांना खूपच वडे बनवण्यासाठी प्रॉब्लेम येतो, तर या प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट असे sabudana वडे आपण बनवून तयार केलेले आहेत. आता आपण करूया याला फ्राय. फ्राय करण्यासाठी कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये मी अशी हळूवारपणे sabudana वडे जे आहे टिप करत आहे. मीडियम ते फास्ट आपल्याला फ्लेममध्ये वडे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. स्लो फ्लेममध्ये आपण अजिबात वडे फ्राय करणार नाही आहेत, नाहीतर काय होणार की sabudana जो आहे ऑइल जास्त ऑब्झर्व करू लागेल. यामध्ये बटाटा देखील असतो, तो ऑइल जास्त खेचण्याचे चान्सेस असतात. तर यामुळे ऑइली असे जे आहेत sabudana वडे तयार होतात. तर यामुळे आपल्याला फास्ट किंवा मीडियममध्ये आपल्याला हे वडे सर्व एकत्र करून तळून घ्यायचे आहेत. लगभग 4-4चे राऊंड किंवा 3-3चे राऊंड आपण अशा पद्धतीने हे वडे फ्राय करणार आहोत. तर जर थोडंसं शॅलो फ्राय झालं की आपण चेक करायचं आहे, गोल्डन अँड ब्राऊन कलरचे झाले की आपण दुसरी साईड क्रिस्पी होईपर्यंत आपण असे वडे जे आहेत फ्राय करायचे आहेत. अन्यथा काय होतं की आतून कच्चे राहू लागतात. तर यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे. फास्ट फ्लेमवरती केलं तर थोडं क्रिस्पी झालं की मीडियम फ्लेमवरती आणायचे आहे. या पद्धतीने आपल्याला एक एक दोन सगळे राऊंड मी असे फ्राय करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता थोडेसे कच्चे आहेत. तर आता आपण थोडंसं अजून याला 2 मिनटं फ्राय करूयात. या प्रकारे थोडेसे गोल्डन कलरचे आपले इथे sabudana वडे बनवून तयार झालेले आहेत. तर मित्रांनो, लगभग 3 वस्तूंमध्ये आपण sabudana वडे जे आहेत तिथे उपवासाचे परफेक्टली तयार केलेले आहेत. तर इथे उपवासामध्ये ज्या वस्तू चालतात त्याच मी इथे ॲड केलेल्या आहेत. तर जिरे बहुतेक जण टाकतात, कोथिंबीर टाकतात, पण मला असं वाटत नाही आहे की या वस्तू आपण टाकल्या पाहिजेत. तर जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ॲड करून एन्जॉय करू शकता रेसिपी. तर या पद्धतीने आपले वडे जे आहेत झटपट बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण यासोबत बनवणार आहोत चटणी. चटणी बनवण्याची खूपच साधी आणि सोपी पद्धत आहे मित्रांनो. आपण जे शेंगदाण्याचं कूट बनवलं होतं त्यापैकी थोडंसं कूट आपण वाचवून ठेवायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करून आपण व्यवस्थित असं एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. चटणी आपली झटपट तयार झालेली आहे. हवे तर तुम्ही कच्च्या शेंगदाण्याची देखील चटणी बनवू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. अदरवाईज जर दही अवेलेबल असेल तर दहीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. पण प्रत्येकाला उपवासामध्ये काय चालतं काय नाही चालत खूप सारे प्रश्न असतात. तर यामुळे मी शेंगदाण्याची चटणी साधी आणि सिंपल बनवलेली आहे. त्याचबरोबर इथे कुरकुरीत असे वडे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता या प्रकारे मी साधं आणि सिंपल डेकोरेशन तयार केलेलं आहे. हवे तर मी इथे कोथिंबीर ॲड केली असती, पण मी ॲड केलेली नाही आहे. तर या प्रकारे श्रावणचा पहिला सोमवार आणि याचा उपवास जर तुम्ही ठेवला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की कशी झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर जरूर प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.
जर नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब जरूर करा आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर या प्रकारे आपले इथे sabudana वडे जे आहेत तयार झालेले, वरतून क्रिस्पी आणि आतून थोडेसे सॉफ्ट अशा प्रकारे परफेक्ट अशी आपली crispy delicious golden and brown sabudana vade आपले तयार झालेले आहेत. तर या प्रकारे मी ते चटणीमध्ये डीप करून तुम्हाला दाखवत आहे. या प्रकारे आपले sabudana वडे परफेक्टली तयार झाले. जर तुमच्या तोंडाला पाणी आलेलं असेल तर तुम्ही देखील या प्रकारे sabudana वडे घरीच बनवा आणि श्रावण एन्जॉय करा. बाय बाय, टेक केअर मित्रांनो.